मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मंडळी, भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळाचा नेता कोण होणार, भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याची चिंता भारतीय जनता पक्षाच्या पेक्षा सुद्धा अधिक लागून राहिली आहे ती माध्यमांना. आणि माध्यमांच्याकडून रोज नवी नावे दिली जाऊ लागली आहेत. माध्यमांनी उभारलेला हा जो काही असूर आहे तो कसा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आजच्या दिवशी भाजपत काय होऊ शकतं याचा अंदाज सुद्धा व्यक्त करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला अंदाज व्यक्त करून मोकळा होतो आणि पुन्हा बोलूया आपण हे सगळं कसं सविस्तर चाललंय त्यावर. भारतीय जनता पक्षाचे भविष्यातले राष्ट्रीय अध्यक्ष भूपेंद्र यादव असतील, माझा अंदाज आहे हा. मोदी शहा ही मंडळी कधीही आजचा विचार करून आखणी करत नाहीत, ते पुढचा विचार करतात. आता मोदी शहा आणि भाजपचे नेते यांच्या डोक्यामध्ये दोन हजार एकोणतीसची लोकसभा निवडणूक तर आहेच आहे, पण त्याआधी दोन हजार सत्तावीसला येऊ घातलेली उत्तर प्रदेश या राज्याची विधानसभा निवडणूक आहे. त्यामुळं उत्तर प्रदेश या राज्यात प्रभाव दाखवू शकणारा आणखी एक नेता सशक्त करणे आवश्यक आहे. भूपेंद्र यादवांच्याकडं महाराष्ट्रासह ज्या ज्या विधानसभा निवडणुकींची जबाबदारी होती ती ती त्यांनी पार पाडली आहे आणि यशस्वी रीतीने पार पाडलेली आहे. त्यामुळं उद्या भूपेंद्र यादवांच्याकडं सुद्धा उत्तर प्रदेशच्या निवडणुकातील यशाची जबाबदारी असेल आणि भूपेंद्र यादवांच्या सोबत योगी आदित्यनाथ सुद्धा ती जबाबदारी पार पाडतील. म्हणजे दोन हजार सत्तावीसची उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक आणि एकोणतीसची लोकसभा निवडणूक या दृष्टीनं आज तीन वर्ष दोन वर्ष आधीच भाजपला एका सशक्त नेत्याची आवश्यकता आहे. त्यामुळं भाजपचे जे पी नड्डा यांना रिप्लेस करतील केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, हा माझा अंदाज आहे. त्यामुळं विनोद तावडे राष्ट्रीय अध्यक्ष होतील, देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होतील, हे असले काही दावे माझ्या दृष्टीनं तरी फोल ठरतात. त्यामुळं भूपेंद्र यादव हा भाजपला योग्य असलेला, संघाला मान्य असलेला चेहरा असेल आणि भूपेंद्र यादव राष्ट्रीय अध्यक्ष होतील. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल? ऑप्शन ओपन झाले.
ज्या अर्थी देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाहीत, विनोद तावडे राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाहीत, त्या अर्थी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर शर्यत सुरू झाली की झालं सुरू. मी तेही अंदाज व्यक्त करून टाकतो, एक दोन दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. मग विनोद तावडेंचं काय? विनोद तावडेंनी केलेल्या वक्तव्याचं काय? चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्याचं काय? मुरलीधर मोहोळ यांच्या नावाचं काय? असे अनेक प्रश्न उपस्थित होतील. मुळात भारतीय जनता पक्षाकडून असे प्रश्न उपस्थित करण्यात आलेले नाहीत, लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षांनी मुख्यमंत्री करण्याचं नाव घोषित केलेलं नाही याचा अर्थ ठरवलेलं नाही असा होत नाही. सांगितलं नाही म्हणजे ठरवलं नाही असं आहे का? आपल्या घरातले आपण काही निर्णय घेतो, कुटुंबातला प्रमुख ते निर्णय घेऊन ठेवतो, कुटुंबाच्या समोर सांगत नाही. पोरगी प्रेमात पडते, लग्न करायचंय हे ठरवते, पण कुटुंबाला सांगत नाही. मुलगा प्रेमात पडतो, लग्न करायचंय हे ठरवतो, पण त्या मुलीचं नाव कुटुंबाला सांगत नाही. जाहीर केलं नाही याचा अर्थ ठरवलं नाही असा होतो का? नाही. तसं भाजपने देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर केलेलं नाही म्हणजे ठरवलं नाही असं आहे का? तर नाही, ते ठरवलेलं आहे. लवकरच यथायोग्य सुमुहूर्त पाहून ते नाव घोषित होईल. मग जो गोंधळ चालला आहे, आता येतो आपण गोंधळावरती. मग जो गोंधळ चालला आहे तो काय आहे? विनोद तावडेंचं काय केलं जाईल? मोहोळ यांना केंद्रीय मंत्रीपद तर दिलेलं आहेच आहे. मग विनोद तावडे म्हणाले मराठा मुख्यमंत्री हवाय, त्याचं काय? मुळात विनोद तावडे, चंद्रकांत पाटील यांच्यासारखी माणसं जे वाक्य बोलत असतात ते अर्धवट मीडियामध्ये दाखवलं जातं, अर्धवट दाखवलं जातं. अर्धवट का दाखवलं जातं? मीडियाला आपला हेतू साध्य करायचा असतो. विनोद तावडे यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नकोत असं म्हटलं का? नाही. विनोद तावडे यांनी उलट देवेंद्र फडणवीसांचं नाव चालू असल्याचं सांगितलं. महाराष्ट्रामध्ये या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा मुख्यमंत्री झाला तर काय असं विचारल्यावर असं विचारल्यावर त्यांनी मराठा मुख्यमंत्री झाला पाहिजे असं सांगितलं. झालं. विनोद तावडे म्हणाले मराठा मुख्यमंत्री झाला पाहिजे या एका वाक्यावर विनोद तावडेंना फडणवीसांच्या अंगावर घातल्या गेलं.
प्रयत्न तो झाला. देवेंद्र फडणवीसांना वाटावं की विनोद तावडे तुमचे विरोधक आहेत. मुळात विनोद तावडे एवढे अपरिपक्व नेते आहेत का? त्यांनाही आपल्या क्षमता, मर्यादा, संधी या सगळ्यांची जाणीव असते. त्यामुळं विनोद तावडेंच्या तोंडी तोंडची अर्धवट वाक्य काढायची आणि देऊन टाकायची. जसं चंद्रकांत पाटलांच्या बाबतीत झालं. चंद्रकांत पाटलांच्या बाबतीत तर अशी अर्धवट वाक्य दाखवून मीडियाला त्यांची बदनामी करण्याची हौसच आहे, हौसच आहे. ते मागं बोलले निवडणूक निकाल लागल्याबरोबर, उद्धव ठाकरेंचं आम्ही स्वागत करू, तेवढंच वाक्य दाखवलं. त्याच्या आधी काय बोलले नाही सांगितलं. चंद्रकांत पाटील म्हणाले होते की एवढे सगळे आकडे दिसल्यावर उद्धव ठाकरेंची आवश्यकता आहे असं तुम्हाला वाटतं का? तरीही उद्धव ठाकरे सगळं विसरून माफी मागून यायला तयार असतील तर आम्ही स्वागत करू. काय चुकलं पाटलांचं? काही चुकलं नाही. माफी मागून यायला तयार असतील तर स्वागत करू. आणि उद्धव ठाकरेंच्या न येण्यासोबत त्यांच्यासोबतची माणसं आली तर काय, तेही घ्यायला तयार असतील. तसं चंद्रकांत पाटील आताही बोलले. ते काय म्हणाले? त्यांना प्रश्न विचारला गेला, भाजप नेहमीच धक्कातंत्र अवलंबून नवा चेहरा देतं. तेव्हा ते काय म्हणाले, हो भाजपने असे नवे चेहरे कित्येक वेळेला दिलेले आहेत, पण ते इथे देतील का हे बघितलं पाहिजे. इथे देतील असं नाही. मग चंद्रकांत पाटलांनी नवा चेहरा येईल असं सांगितलं. झालं, चंद्रकांत पाटलांनाही देवेंद्र फडणवीसांच्या अंगावर टाकायचं. लक्षात घ्या, नाव चालवली मुरलीधर मोहोळ, नाव चालवलंय चंद्रकांत पाटील, नाव चालवलंय विनोद तावडे. तिकडून एक ठरवलं जाणार आहे देवेंद्र फडणवीस. मुळात या तिघांच्याही मनात फडणवीसांचा गेम करण्याची इच्छा नाही. मुळात या तिघांच्याही मनात ती इच्छा नाही. मग तीन नावं चालवायची मीडियातून आणि ते मुख्यमंत्री होऊ शकतात हे दाखवायचं, यांचा देवेंद्र फडणवीसांना विरोध आहे हे दाखवायचं, आणि काय करायचं, जातीय विष पेरायचं. विष. एक तीन मराठा टाळून एका ब्राह्मणाला भाजपने मुख्यमंत्रीपद दिलं, हे विष पेरायचं आहे. ते मीडियाच्या माध्यमातून पेरलं जात आहे. मी मीडिया पेरतोय असा दावा करत नाही. मीडिया चाड आहे, चाड. चाड माहिती आहे ना तुम्हाला, आमच्याकडे पेरणीसाठी वापरलं जातं ते चाड. त्या चाड्यात बियाणांची धरलेली मूठ कोणाची आहे, कोणत्या हाताची आहे हे बघितलं पाहिजे. कोणत्या हाताची ती मूठ आहे. महाराष्ट्रात रामकृष्ण हरी म्हणून तुतारी वाजवू पाहणारे, महाराष्ट्रात मशाल लावून जातीय आग पेटविणारे हात कोणकोणते आहेत हे तपासलं पाहिजे. भाजपला मिळालेलं निर्भेळ यश, महायुतीला मिळालेलं महाप्रचंड यश ज्यांच्या डोळ्यात खुपतंय त्यांच्याकडूनच हे जातीय विष मीडियाच्या माध्यमातून पेरण्याचा प्रयत्न होतो आहे. हे ज्या दिवशी लोकांच्या लक्षात येईल त्या दिवशी वस्तुस्थिती तुमच्या डोळ्यासमोर येईल. भाजपमध्ये सगळं अलबेल आहे का? तसंही नाही आहे. भाजपमध्ये सुद्धा काहीतरी गडबड आहे, कुठेतरी गडबड आहे, तीही काय आहे हे बघावी लागेल, तपासावी लागेल. पण चंद्रकांत दादा पाटील, विनोद तावडे, मुरलीधर मोहोळ हे काही आज उगवलेले नेते नाही आहेत, ते अपरिपक्व नेते नाही आहेत. त्यांना ही पूर्ण कल्पना आहे की काय होणार आहे आणि भाजपच्या खेळी काय असणार आहेत. त्यामुळं त्यांच्या नावा आडून मीडियानी नथीतून तीर मारणं बंद करावं एवढंच मीडियाला सांगायचं आहे. कारण दाता एवढ्यापुरता देईल, पुढच्या काळात करता वेगळा असेल. नमस्कार.